हां विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या तासाला प्रकरण क्रमांक सहा संपवलेले होते. त्याची प्रश्नोत्तरही तुम्ही सोडवलेली होती. त्याची एक P D F file Google प्रश्नपत्रिका टाकलेली होती, ती बहुतांशी तुम्ही सोडलेली असेलच. आज आपण प्रकरण क्रमांक सात, भारत निर्वासीकरण निर्वासितीकरण ते एकीकरण हे प्रकरण पाहणार आहोत. या प्रकरणामध्ये एकूण चार घटक आहेत. त्यामध्ये निर्वासीकरण म्हणजे काय, त्या निर्वासीकरणाचे टप्पे, त्यानंतर निर्वासीकरण ते एकीकरण, याच्यामध्ये जे संस्थानं विलीन झाली नाहीत त्याच्यामध्ये जुनागड, हैदराबाद, काश्मीर या तीन संस्थानांचा आपल्याला विचार करायचा आहे की जे विलीन झाले नव्हते परंतु नंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते भारतामध्ये विलीन झाले, त्याचा एक लढा जो आहे तो आपण पाहणार आहोत. त्यानंतर या संस्थानाव्यतिरिक्त, इंग्रजांच्या राज्याव्यतिरिक्त भारतामध्ये इतर युरोपियनांची जी वसाहती होत्या, मग त्याच्यामध्ये एक दादरा नगर हवेली, त्याच्यानंतर गोवा, त्याच्यानंतर पांडेचेरी, इथले जे अशा प्रकारच्या वसाहती होत्या त्या वसाहतीसुद्धा कालांतराने भारतामध्ये विलीन झाल्या, त्यांचं एकीकरण करण्यात आलं आणि अशा रीतीने संपूर्ण भारतातून पाश्चात्यांचं वर्चस्व नष्ट झालेलं आहे असं आपल्याला दिसून येतं. असे इत्यादी भाग आपण पाहणार आहोत. त्यापैकी आपण आता सुरुवातीला आज रोजी निर्वासीकरण म्हणजे काय याच्यापासून सुरुवात करणार आहोत. निर्वासीकरण निर्वासितीकरण म्हणजे काय, तर वसाहतवाद्यांचे वसाहतीवरचे वर्चस्व संपुष्टात येणे आणि त्यांनी स्थानिक लोकांच्या हाती सत्ता सुपूर्त करणे याला निर्वासितीकरण असे म्हणतात. थोडक्यात पाश्चात्य राष्ट्रांनी मागासलेल्या राष्ट्रांमध्ये व्यापारासाठी ज्या वसाहती निर्माण केल्या होत्या आणि वसाहतीच्या नावाखाली त्यांनी तिथे वर्चस्व निर्माण केलं होतं, ते वर्चस्व त्यांचं संपुष्टात येणं आणि त्यांनी स्थानिक तिथले जे लोक आहेत त्या स्थानिक लोकांच्या हाती त्यांची सत्ता सुपूर्त करणं, थोडक्यात त्यांचं वर्चस्व तिथून नष्ट होणं आणि स्थानिक लोकांच्या हातात सत्ता येणं याला निर्वासी निर्वासितीकरण असं म्हणतात. निर्वासितीकरणाचे प्रमुख तीन टप्पे आहेत.
विसाव्या शतकामध्ये विसाव्या शतकाच्या मध्यापर्यंत जगात बऱ्याच ठिकाणी निर्वासीकरण झालेलं होतं किंवा ही प्रक्रिया घडून आलेली होती. निर्वासीकरणाचे प्रमुख तीन टप्पे पडतात. त्यामध्ये पहिला टप्पा आहे वसाहतवादाला विरोध. ज्या वसाहती होत निर्माण झाल्या होत्या त्या वसाहतींच्या विरोधात तेथील स्थानिक लोकांमध्ये, स्थानिक जनतेमध्ये त्यांच्या विरुद्ध वातावरण तयार होऊन त्या वसाहतवाद्यांना विरोध होऊ लागलेला होता. त्यातून प्रत्येक वसाहतींमध्ये स्वातंत्र्य लढा निर्माण झाला. त्या त्या वसाहतीमध्ये किंवा त्या त्या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तिथल्या स्थानिक जनतेने आपापल्या परीने जे स्वातंत्र्य लढा दिला तो लढा त्यामागे महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर त्या वसाहतींना स्वातंत्र्य मिळणे असे तीन टप्प्यामध्ये आपल्याला या निर्वासितकरणाचे म प्रमुख टप्प्यातून माहिती मिळवायची असते. साहजिकच पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु भारतातील काही संस्थाने आणि फ्रेंच, पोर्तुगीज यांच्या वस ताब्यातील असलेल्या ज्या वसाहती होत्या त्यांच्या ताब्यातील वसाहतींचं भारतात विलिनीकरण होणं बाकी होतं. आणि म्हणून आपल्याला पुढचा जो भाग पाहायचा आहे तो या संदर्भात पाहायचा आहे, निर्वासीकरण ते एकीकरण. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो सरदार वल्लभभाई पटेल यांचे योगदान आहे. भारताला ज्यावेळी स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी साधारणतः सहाशेपेक्षा अधिक लहान मोठी संस्थानं होती. त्यांचे भारतात विलिनीकरण करणे हा स्वतंत्र भारतापुढील मोठा प्रश्न होता. ती एक मोठी गंभीर समस्या होती. विशेष म्हणजे महात्मा गांधींच्या एकोणावीसशे वीसच्या असहकार आंदोलनाच्या प्रभावामुळे संस्थानिकांच्या जनतेमध्ये सुद्धा राजकीय जागृतीला सुरुवात झालेली होती. म्हणजे महात्मा गांधींनी जे असहकार आंदोलन इंग्रजांच्या काळामध्ये सुरू केलं होतं, कळत नकळत भारतामध्ये जे संस्थाने राजे महाराजे होते त्या राजे महाराजांच्या संस्थानातील प्रजेमध्ये सुद्धा जागरूकता निर्माण होऊ लागली होती आणि त्या प्रजेने सुद्धा तशा प्रकारे राजकीय मागणी हळूहळू करायला सुरुवात केलेली होती.
साहजिकच हे संस्थानं विलीन करण्यामध्ये त्यावेळचे भारताचे उपपंतप्रधान व गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी मुत्सद्दीपणाने हा प्रश्न सोडविला. त्यांनी काही ठिकाणी खंबीर भूमिका घेतली. त्यांनी सर्व संस्थानिकांना मान्य होईल अशा प्रकारचा एक सामीलनामा सामीलनाम्याचा मसुदा तयार केला आणि तो मसुदा संस्थानिकांना त्यांनी दिला. बऱ्याच संस्थानिकांनी तो सं सामीलनामा मान्य केला, परंतु जुनागड, काश्मीर, हैदराबाद या संस्थानिकांचा अपवाद वगळता इतर सर्व संस्थाने या सामीलनाम्याचा संस्थानिकांनी या सामीलनाम्याला सकारात्मक प्रतिकार दिला, प्रतिसाद दिला आणि ती संस्थाने भारतात विलीन झाली विलीन झाली. शेवटी जुनागड, हैदराबाद, काश्मीर याबाबत सरदार वल्लभभाई पटेलांनी कणखर भूमिका घेऊन ही तीनही संस्थाने पुढील काळामध्ये विलिनीकरण भारतात विलिनीकरण करून घेतले. त्या त्यांच्या विलिनीकरणाचा, एकत्रीकरणाचा इतिहास आपण आता पाहणार आहोत. त्यामध्ये पहिलं संस्थान आहे जुनागड. गुजरातमधील सौराष्ट्र विभागातील हे एक संस्थान होतं. या संस्थानाची परिस्थिती अशी होती की इथली प्रजा जी होती ती प्रजा भारताच्या बाजूने होती, तर नवाब मात्र पाकिस्तानच्या बाजूने होता. म्हणजे नवाबाची इच्छा पाकिस्तानात विलीन करण्याची होती, पण ज्यावेळी भारत आणि पाकिस्तान देश फाळ पंधरा ऑगस्टमध्ये फाळणी झाली त्यावेळी ही तिन्ही संस्थानं सुरुवातीला अलिप्त राहिली होती. पण नंतर मात्र नवाबाला असं वाटू लागलं की त्याला पाकिस्तानमध्ये विलीन व्हायचं आहे. साहजिकच त्याचा हा कल पाहून तेथील जनतेने नवाबाच्या निर्णयाला विरोध केल्याने उठाव केला आणि शेवटी नवाब पाकिस्तानात पळून गेला. फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जुनागड संस्थान भारतात विलीन झाले. यावेळी सुद्धा तिथे सार्वमत घेण्यात आलं. सार्वमतामधील जुनागड जुनागड संस्थानातील जनतेने भारताच्या बाजूने मतदान टाकलं आणि साहजिकच तेथील जनतेने भारतात विलीन होण्याचा निर्णय घेतल्यामुळे जुनागड संस्थान हे भारतात विलीन झालं आणि तिथला जो नवाब होता महिपत खान हा पाकिस्तानात पळून गेला. अशा रीतीने जुनागड संस्थान हे भारतामध्ये फेब्रुवारी अठ्ठेचाळीसमध्ये विलीन झालं. त्यानंतर भारतातील सर्वात मोठं संस्थान म्हणजे हैदराबाद संस्थान.
भारतातील हे सर्वात मोठं संस्थान होतं. या संस्थानामध्ये तेलुगू, कन्नड, मराठी भाषिक प्रदेश होते, म्हणजे तिन्ही भाषाच्या लोकांचे प्रदेश या संस्थानामध्ये होते. इथे सत्ता निजामाची होती, त्याची एकतंत्री राजवट होती. त्या एकतंत्री राजवटीने तेथील प्रजेचे नागरी आणि राजकीय हक्क हक्कांचा त्याने संकोच केलेला होता. तेथील लोकांना हे हक्क त्याने दिलेले नव्हते. परिणामी तिथल्या जनतेने, संस्थेतील जनतेने आपल्या हक्कासाठी त्यांनी लढा सुरू केला आणि त्यासाठी तेलंगणा भागामध्ये आंध्र परिषद, मराठवाड्या भागामध्ये मरा महाराष्ट्र परिषद, तर कर्नाटक भागामध्ये कर्नाटक परिषद अशा संस्थांची स्थापना केली आणि त्यातून त्या त्या भागातील लोकांनी आपापला लढा सुरू केला. या हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांचे योगदान फार मोलाचं आहे. त्यांनी संस्थानाच्या मुक्ती लढ्यासाठी समर्थपणाने असं नेतृत्व केलं. त्यासाठी त्यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना स्थापना करून लढ्याला चालना दिली. त्याचप्रमाणे ह्या ज्या तीन परिषदा होत्या, तेलंगणा म्हणजे आंध्र परिषद, महाराष्ट्र परिषद आणि कर्नाटक परिषदेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा स्वामी रामानंद तीर्थांना मोठ्या प्रमाणावरती सहकार्य केलं. त्यामुळे साहजिकच या हा लढा तीव्र होत गेला. या संघटनेने, हैदराबाद स्टेट काँग्रेसने हैदराबाद संस्थान भारतात विलीन करावे असा ठराव समंत केला व त्यांनी तो निजामाला पाठवला. निजामाने त्याला विरोध करून तो अमान्य केला. परिणामी स्वामी रामानंद तीर्थांना तुरुंगवासही भोगावा लागला. साहजिकच अशा प्रकारच्या हैदराबाद संस्थानातील जनतेने उठाव केल्यामुळे निजामाने अत्याचाराला सुरुवात केली. प्रजा भारताच्या बाजूने तर निजामाचा कल पाकिस्तानाच्या बाजूने होता. हैदराबाद संस्थानाच्या आजूबाजूला सर्व भारतीय प्रदेश होता आणि साहजिकच प्रजेचा हा कल पाहून आणि तिथे लोकशाही चळवळ उभी राहिल्यामुळे निजामाच्या निजामाने आपला हस्तक जो होता कासिम रझवी याला पाठिंबा दिला व या कासिम रजवीने रजाकार नावाची संघटना स्थापन केली व या संघटनेने प्रजेला धडा शिकवण्यासाठी किंवा लोकशाही चळवळीला पाठिंबा देणारी जी प्रजा होती त्या प्रजेला धडा शिकवण्यासाठी त्याने मोठ्या प्रमाणावरती अत्याचार करायला सुरुवात केली. या रजाकार संघटनेने अनेक ठिकाणी गावाच्या गावं जाळायला सुरुवात केली. जाहीरपणे त्यांनी लोकांना पकडून फाशी द्यायला सुरुवात केली. त्यामुळे निजामाविरुद्ध प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वातावरण तयार झालं. परिणामी लोक आजूबाजूच्या प्रदेशामध्ये आश्रय घेऊ लागले. भारत सरकारने निजामाला वारंवार या संदर्भात अलर्ट करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नव्हे तर त्याच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याशी सामोपचाराचे धोरण करण्याचा प्रयत्न केला, परंतु निजाम हे ऐकायला तयार नव्हता. त्यातच रजाकार व निजामाच्या सैन्याचे अत्याचार वाढू लागले. परिणामी सरदार वल्लभभाई पटेलांनी म्हणजे भारत सरकारने निजामाविरुद्ध निजामाविरुद्ध सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी पोलीस कारवाई केली आणि या पोलीस कारवाईला त्यांनी ऑपरेशन पोलो असे नाव दिलेलं होतं. आणि त्या पोलीस कारवाई करून त्यांनी निजामाला शरण आणलं आणि निजामाला शरण आणून ते संस्थान भारतात विलीन करून घेतले. अशा रीतीने सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाड्याचा मराठवाडा मुक्ती दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो असं आपल्याला दिसून येतं. अशा रीतीने भारतातील हे सर्वात मोठं संस्थान सरदार वल्लभभाई पटेलांच्या कणखर भूमिकेमुळे हे विलीन झालं असं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर तिसरं एक संस्थान आहे ते म्हणजे काश्मीरचे संस्थान, काश्मीरची समस्या. भारत स्वतंत्र झाला त्यावेळी काश्मीरचे जे राजे होते हरिसिंग, या हरिसिंगांनी काश्मीर संस्थान स्वतंत्र ठेवण्याचा निर्णय घेतला. साहजिकच पाकिस्तानला काश्मीर हवा असल्या कारणाने त्यांनी हरिसिंगावरती दबाव टाकायला सुरुवात केली.
एवढंच नव्हे तर बावीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी पाकिस्तानाने पाकिस्तानी सीमेवरील जी सशस्त्र टोळ्या होत्या त्या टोळ्यांनी आक्रम काश्मीरवर आक्रमण केलं. यामागे पाकिस्तानचीच त्यांना चिथावणी होती. त्यामुळे त्या टोळ्यांनी पाकि काश्मीरमध्ये धुमाकूळ घालायला सुरुवात केली. परिणामी हरिसिंगांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडे तेवढी ताकद नसल्यामुळे साहजिकच काश्मीर संरक्षणासाठी राजा हरिसिंगांनी भारत सरकारकडे मदत मागितली. त्यावेळी व्हाईसरॉय माउंट बॅटन होते. माउंट बॅटनांनी त्यांना सांगितलं की तुम्ही सामिलीकरणावरती सही करा, त्याशिवाय तुम्हाला मदत मिळणार नाही. शेवटी सत्तावीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी हा हरिसिंगांनी हरिसिंगांनी भारतात विलीन होण्याच्या सामीलनाम्यावर सामीलनाम्यावर सही केली आणि काश्मीर संस्थान त्यांनी भारतात विलीन केले. त्यानंतर मग सरदार वल्लभभाई पटेलांनी विमानाने लष्कर जम्मूमध्ये उतरून काश्मीरमधून हे जे घुसखोर घुसलेले होते, पाकिस्तानी घुसखोर, या घुसखोरांना भारतीय लष्कराने त्यांना पिटाळून लावले आणि त्यांच्या ताब्यातून त्यांनी बळकावलेला काश्मीरचा बराचसा भाग त्यांनी मुक्त केला. अजूनही तो प्रश्न संपलेला नव्हता, कारण का संपूर्ण काश्मीरचं विलिनीकरण अजून राहिलेलं होतं आणि म्हणून विलिनीकरणानंतर ज्या अजून काही घडामोडी घडत गेल्या ते आपण पाहणार आहोत. काश्मीरचा काही भाग मुक्त करण्याआधीच जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये भारताने काश्मीरचा प्रश्न संयुक्त राष्ट्रसंघाकडे गेला आणि संयुक्त राष्ट्रसंघ त्यामुळे दोन देशांमधील काश्मीरच्या प्रश्नाला आंतरराष्ट्रीय स्वरूप प्राप्त झाले. पाकव्याप्त काश्मीरमधून पाकिस्तानी सैन्य काढून घेणे संयुक्त राष्ट्रसंघाला आजतागायत ते शक्य झालं नाही. साहजिकच जो भाग भारताने मुक्त केलेला होता त्या मुक्त भागामध्ये तत्कालीन नॅशनल कॉन्फरन्सच्या सरकारने घटनासभेसाठी त्याचे मतदान घेतले आणि या घटनासभेने भारतात विलीन होण्याच्या गोष्टीवर शिक्कामोर्तब केलं. काश्मीरी जनतेने भारतात विलीन होण्याच्या ठरावाच्या बाजूने मतदान केले, त्यामुळे काश्मीर भारतीय संघराज्यात समाविष्ट करण्यात आला. त्यासाठी तीनशे सत्तर कलमान्वये काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देण्यात आलेला होता. त्यामुळे काश्मीरला काही हक्क प्राप्त झालेले होते. परंतु ऑगस्ट एकोणावीसशे दोन हजार एकोणावीसमध्ये मागच्या वर्षी भारतीय संसदेने तीनशे सत्तर कलम रद्द करून काश्मीरचा विशेष दर्जा काढून घेतला आणि त्याऐवजी आता काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करण्यात आला असं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, आपण या पद्धतीने निर्वासीकरण ते एकीकरणाचा भाग पाहत आहोत. यामध्ये आपण निर्वासीकरण म्हणजे काय, त्याचप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेलांची कणखर भूमिका, जुनागड, हैदराबाद आणि काश्मीर हे संस्थानं तेथील जनतेच्या लढ्यामुळे, भारत सरकारच्या कणखर भूमिकेमुळे ते कशा पद्धतीने भारतात विलीन झाली, हा सगळा इतिहास आपण पाहिलेला आहे. या भागावरती काही प्रश्न मी आता तुम्हाला पी डी एफ फाईलमध्ये देणार आहे. ते प्रश्न तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे त्यातून त्यांची तुमची तयारी होईल. तसेच हे प्रश्न तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवायचे आहे. आज आपण इथेच थांबणार आहोत. या प्रकरणात शेवटचा भाग, दुसरा भाग आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत, म्हणजे हे प्रकरण संपेल. धन्यवाद.